Republican Party of India Athawale या पक्षात प्रवेश घेणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर चालणारा तसेच रिपाई आठवले पक्ष सर्व जाती धर्मांच्या लोकांना न्याय मिळवून देऊ शकतो, हा विश्वास दृढ होत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली व उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीचे मालेगाव जिल्हाध्यक्ष भारत म्हसदे यांनी शेकडो समर्थकांसह धम्मतीर्थ कार्यालय, कांबळेवाडी, भीमनगर, सातपूर येथे जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश होताच भारत म्हसदे यांची रिपाई उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड देखील करण्यात आली. रिपाई उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदाची घोषणा होताच "भारत भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचा विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी तसेच रामदासजी आठवले यांच्या हात बळकट करण्यासाठी काम करा, असे आवाहन यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांनी केले. नुकतेच प्रवेश करणारे भारत म्हसदे हे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राहिले असून म्हसदे यांनी नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यासह अनेक पदे भूषविली आहेत. विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष असताना म्हसदे यांनी लाखोंच्या सभा देखील घेऊन रेकॉर्ड ब्रेक गर्दी देखील केली आहे. येणाऱ्या काळात मालेगाव शहरात राजकीय उलटापालट होण्याची शक्यता म्हसदे यांच्या रूपाने होणार असल्याची सध्या जोरदार चर्चा चालू आहे. यावेळी आपले मनोगत भारत म्हसदे यांनी व्यक्त केले.
मला माझ्या पदाधिकाऱ्याचा सार्थ अभिमान आहे. मी पक्षात पक्षात प्रवेश झाला असं म्हणणार नाही, कारण रिपब्लिकन पक्ष हा पक्ष नाही, रिपब्लिकन पक्ष हे परिवार आहे आणि या परिवारामध्ये अजून ही ताकद वाढली, अजून माझे भाऊ, अजून माझ्या बहिणी सामील झाल्या, माझं कुटुंब वाढले. पक्षात प्रवेश मी म्हणत नाही, माझं कुटुंब वाढले, माझी अजून ताकद, माझं अजून बळ वाढले, कारण कुटुंब प्रमुख आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब आहेत. आठवले साहेबांचं बळ वाढवण्यासाठी, हिंमत वाढवण्यासाठी हे कुटुंब वाढत चाललंय, म्हणून मला या कुटुंबाचा सार्थ अभिमान आहे. पण मात्र जसं मंत्रिमंडळ असतं, कोणाकडे अर्थ खातं, कोणाला न्याय खातं, कोणाला सामाजिक, अशा पद्धतीनं विभागणी करावी या प्रामाणिक उद्देशानं काहींना महाराष्ट्र, काहींना उत्तर महाराष्ट्र, काहींना जिल्हा, काहींना तालुका तर काहींना शहर अशा पदाची त्यांच्या मानासन्माने विभागणी करण्यात आली. एक खरं कारण असं आहे की आगामी निवडणुकीच्या साठी रिपब्लिकन पक्षाने दंड थोपटलेत. आम्ही सज्ज आहोत निवडणूक जिंकायला. त्यामुळे सर्व जाती धर्माचे लोक, सर्व पंकज संघाचे लोक आणि मी भारतीचं अभिनंदन करेल. भारतच्या रक्तारक्तामध्ये, त्याच्या कुटुंबामध्ये पॅन्थर आहे. ग्रामपंचायतपासून, सदस्यापासून तर नगरसेवकापर्यंत त्यांनी पद भूषवलंय. एवढंच नाही तर वंचितचा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी पद भूषवलंय. परंतु पक्षाची गतिमान चळवळ, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीचा रिपब्लिकन पक्ष कोण घेऊन चालत असेल तर फक्त आणि फक्त नामदार रामदासजी आठवले साहेब घेऊन चालतात. म्हणून या पक्षाच्या परिवारामध्ये भारतजी आणि त्यांच्या 70 लोकांचं मनापासून अभिनंदन करतो. मला माझ्या कार्यकर्त्यांचा सार्थ अभिनंदन. पॅन्थरना सुद्धा माना सन्मानाचं आम्ही कमी जास्त प्रमाणात जबाबदाऱ्या दिल्यात, पद नाही म्हणत मी, जबाबदाऱ्या दिल्यात आणि ते खात्रीशीरच पार पाडतील याची जाणीव मला आहे आणि मला त्यांचा सार्थ अभिनंदन. जे ह्या प्रवाहामध्ये सामील झाले त्यांचं मनापासून अभिनंदन, आभार. आपण दिलेली जबाबदारी पार पाडालच याची मला खात्री आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भारत.
आपल्या आपल्या चळवळीत आपल्या आपल्या घरी परत या. मी बॉसला सांगितलं होतं की बॉस, मी कुठे जरी गेलो, कुठे जरी असलो, तो पहिला मी तुमचा शिपाई आहे, तुमच्या घरातला आहे, तुमचा लहान भाऊ आहे, तुमचा मुलगा आहे. मी बॉसला, मी इतर चळवळीमध्ये काम केलं त्याला काही कारण होतं, बॉसने सगळं सांगून दिलंय, त्याच्या खोलात मी जाणार नाही. परंतु बॉसच्या मार्गदर्शनाखाली मी लहानपणापासून चळवळीमध्ये आहे. 15-15 वर्षापासून मी चळवळीत काम करतो. माझे दिवंगत बंधू चंदनजी म्हसदे चळवळीत काम करत होते. रामदास आठवलेंचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतो. आम्ही कुठे जरी गेलो तो आठवले साहेबांचा नमन केल्याशिवाय आमचं काम पुढे सरकत नाही. आणि Nashik जिल्ह्यामध्ये, उभ्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आदरणीय लोंढे साहेबांनी जो आदेश दिला त्याला आम्ही अंतिम समजतो. मित्रांनो, मला असं म्हणायचं आहे की साहेबांनी सांगितलं की आता जे आहे, आताच नगरपालिकाच्या निवडणुका, ग्रामपंचायतच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका या लागलेल्या आहेत. आता 4 महिन्यामध्ये या निवडणुकींना सुरुवात होणार आहे. आपल्याला आपल्याला जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन चळवळ जोमाने मोठ्याने मोठ्या ताकदीने उभी करायची आहे. मालेगाव शहरामध्ये, मालेगाव तालुक्यामध्ये, मी मालेगावचं बोलतो, उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी मला आता बॉसने दिलेली आहे. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा मी माझ्या कामाची छाप पाडेल. मी काम काय असतं मी सगळ्या कार्यकर्त्यांना दाखवेल, कामाची पद्धत कशी असते मला माहिती आहे, मी काम करेल. मी साहेबांच्या बॉसच्या तालमीत तयार झालेला कार्यकर्ता आहे. <clears throat> Boss जसा जसा आदेश देतील त्याप्रमाणे माझं काम दिसत जाईल. मी वेळोवेळी काम दाखवेल, पक्ष उभा करेल, संघटन उभा करेल, आदरणीय रामदासजी आठवले साहेबांना घराघरापर्यंत पोहोचेल आणि माझे बॉस प्रकाशजी लोंढे साहेबांना वाडीपासून तो झोपडीपासून तर गल्लीपासून तर रस्त्यापर्यंत बॉसला प्रकाशजी लोंढे साहेबांना पोहोच करण्याचं मी काम करेल, तळमळीने काम करेल. मला काम करण्याची संधी द्या, मला मुभा द्या, मला काम करू द्या, माझं काम बघा, मी काम दाखवेल. मी मालेगाव तालुक्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य, डेप्युटी सरपंच, विरोधी पक्ष नेता, नगरसेवक, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा अध्यक्ष आणि मालेगाव शहरामध्ये, मालेगाव तालुक्यामध्ये समाजामध्ये जाऊ द्या, इतर समाजात सुद्धा मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, बाळासाहेब ठाकरेंची सभा असेल, उद्धव ठाकरेंची सभा असेल, मुख्यमंत्र्यांची सभा असेल, जिथे ती सभा भरते तशी सभा भरण्याची ताकद मला मला असं मार्गदर्शन लोंढे साहेबांकडनं मिळालेलं होतं. मी ती सभा प्रकाश आंबेडकर सभा 60,000 लोकांची सभा मी खुल्या मैदानात भरून दाखवलेली आहे. पुऱ्या नाशिक जिल्ह्यामध्ये चळवळ उभी केलेली आहे. ती चळवळ मला आठवले साहेबांची मी केली होती, तशी चळवळ मला करायची आहे. बॉसने मला आशीर्वाद दिलेत, बॉसच्या मार्गदर्शनाखाली मला काम करायचंय. मला काम करण्याची संधी दिली, मला एवढा सन्मान दिला माझ्या सगळ्या भावाने, माझ्या सगळ्या बहिणीने, माझ्या सगळ्या मित्राने. इथे बसलेले जवळपास सगळे माझ्या सोबतचे आहेत, माझ्या मागे मागे आहेत, जुने आहेत. जरी मी आपण एक संघ नसलो, कामात सोबत नसतो, तरी जरी मालेगावात कोणी आला असेल नाशिकमधून, तरी भारतजी मी आलो आहे, मी त्या मिनिटाला त्या जागेवर त्या ठिकाणी त्या कामाला मी उपस्थित राहतो. इथे बऱ्याच लोकांना माहिती आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. बॉस, नगरसेवक व्हायचंय आपल्या मालेगाव शहरामध्ये, मालेगाव तालुक्यामध्ये, प्रभाग 1 मध्ये संविधान नगर संस्थापक अध्यक्ष, संविधान नगर स्थापन करणारा भारत म्हसदे त्या ठिकाणी. मराठा समाजामध्ये सर्व मराठा बांधव पण इकडे असतात, दलित बांधव पण इथे असतात. पाहिजे ते काम केलेलं आहे आणि ते रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली भीमशक्ती शिवशक्ती ज्यावेळेस झाली बॉस, त्यावेळेस आपल्याला तिकीट मिळालं, त्यावेळेस आपण नगरसेवक झालो आणि ती संधी माझ्या बॉसच्या आशीर्वादानेच मला मिळाली होती. यापुढे सुद्धा मला हे काम पुढे रेटायचं आहे, पुढे काम करायचं आहे आणि पुढे जशी जशी मला बॉस संधी देतील, जसं जसं मला मार्गदर्शन करतील, मी बॉसकडे संधी मागितली, अजून मला संधी मिळणार आहे पुढे.
बॉस बॉस, माझ्यावर आशीर्वाद ठेवा. मला पुढे काहीतरी माझ्या मनातलं स्वप्न साकार करण्याची शक्ती मला द्या, माझ्या अंगात बळ द्या, मला काहीतरी अजून नवीन जबाबदारी अजून पुढे द्या, अशी मी विनंती करतो. आणि इथे जमलेल्या माझ्या भावा भगिनींचे सगळ्यांच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. आणि ज्या नवीन पदाधिकाऱ्यांनी आता पदं घेतली सर, त्यांना नवीन कामं करण्याची संधी मिळाली. <clears throat> आता ज्यांनी पक्ष प्रवेश केला, माझ्या मित्रांनो, नुसतं पक्ष प्रवेश करून थांबू नका, चळवळ उभी करा, काम करा आणि आदरणीय लोंढे साहेबांचे हात जिल्ह्यामध्ये बळकट करा. एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.